नागरी सुविधा मिळत नसल्याने नागरिक संतप्त, रस्त्यावर उतरत केले रस्ता रोको आंदोलन. लातूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील गरुड चौकात संतप्त नागरिकांनी विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन केलंय. गरुड चौकात पोलीस मदत केंद्र उभारण्यात यावे, महानगरपालिकेच्या निवडणुकीत मतदानाचा अधिकार देण्यात यावा, तसेच गरुड चौकातील जीवघेण्या अपघातावर नियंत्रण येण्यासाठी उपाययोजना कराव्यात, यासह विविध मागण्यांसाठी लातूर प्रशासनाच्या विरोधात हा रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी तासभर नागरिकांनी महामार्ग अडवून धरला होता. मागण्या मान्य नाही झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
प्रभाग तीन आणि प्रभाग दोन या ठिकाणी गरुड चौक म्हणून आहे. त्या चौकामध्ये रस्त्यामध्ये एक तर तो भाग असा आहे की तिथं वातावरण येणाऱ्या जाणाऱ्या वाहनामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्तीत जास्त वाढलेलं आहे. त्या ठिकाणी डिवायडर नाही, त्या ठिकाणी एका पोलीस यंत्रणा नाही किंवा कोणी असं रस्त्यातून इकडं तिकडं जाण्यासाठी पोलिसाची समस्या आहे. त्या ठिकाणी एखादी पोलीस नेमावा. परत इकडल्या प्रभाग तीनमध्ये अतिवृष्टीमुळे खूप नासाडी झालेली आहे. न नागरिकांच्या समस्या खूप आहेत. इकडे बघण्यासाठी कुणीच नाही. परत मतदानाचा प्रश्न, ह्या भागातील लोकांचं मतदान ग्रामीणमध्ये आणि शहरामध्ये अगोदर शहरामध्ये करत होते, परंतु त्यांच्याकडून त्या कट झालेला आहे आणि त्यांच्या मतदानामध्ये नावं घालून घे घ्यायचे आहेत. ते एक समस्या आहेत. त्यांच्या मतदान मतदान कार्डावर जे नावं आहेत ते त्यांचा पूर्वीचा पत्ता आहे तो पत पत्ते पण चेंज झालेले आहेत. त्यांच्या मतदानातून नाव वगळण्यात आलेले आहेत. इक यासाठी या या ठिकाणी ह्यासाठी आपण रास्ता रोको आंदोलन केले आहेत. या ठिकाणी माता भगिनी सगळ्यांची गैरसोय होत आहेत. विद्यार्थी शाळेतले विद्यार्थी मुलं रस्ता कसे क्रॉस करतात, आम्हाला सुद्धा इकडं थरथर थरथर वाटते की फिरायला येणारे लोक.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.